शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत कपाशी पिकावरील पहिली फवारणी कधी केली पाहिजे, कुठल्या दिवशी केली पाहिजे, कोणकोणते कीटकनाशक, कुठकुठले बुरशीनाशक आले पाहिजे, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोंद्रे ॲग्रीटेकमध्ये खूप खूप स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता पहिली फवारणी कधी केली पाहिजे? तर पहिली फवारणी तुमची कपाशी लागवडीनंतर पंधरा ते तीस दिवसादरम्यान कधी करू शकते. तुम्ही पंधरा दिवसांनी करू शकता, वीस दिवसांनी करू शकता किंवा पंचवीस दिवसांनी करू शकता. केव्हा करायची आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर तुमच्या कपाशी पिकावर तुडतुडी असेल, मावा असेल, पांढरी माशी असेल, ह्या ज्या काय रस शोषण करणाऱ्या किडे याचा प्रादुर्भाव तुमच्या कपाशी पिकावर दिसायला लागला तर लगेच तुम्हाला कपाशी पिकावर फवारणी करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या कपाशी पिकाला त्या ठिकाणी पानं कोकडणार नाही. पानं कोकडले की कपाशीला त्या ठिकाणी पानं कोकडते आणि त्या ठिकाणी कपाशीची वाढ वगैरे होत नाही. त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर कपाशीची कपाशीवर पहिली फवारणी करून घेणं गरजेचं आहे. आता त्याच्यामध्ये कुठले कीटकनाशक आले पाहिजे तर त्याच्यामध्ये तुम्ही जे काही कम्प्युटर आहे बाहेर कंपनीचं ते घेऊ शकता दहा ते बारा मिली, किंवा सुपर कम्प्युटर घेऊ शकता पाच ते सात मिली. जर तुम्हाला हे नाही मिळालं तर सिजेंटा कंपनीचा actra म्हणजे थायमॅक्टॉक्झाम जे मॉलिक्यूल येतो तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये दहा ग्रॅम, किंवा त्या ठिकाणी जे काय फ्लोनिकामिड म्हणजे जे काय उलाला आहे ते उलाला घेऊ शकता किंवा पनामासुद्धा घेऊ शकता प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये त्या ठिकाणी सहा ग्रॅम. शेतकरी मित्रांनो, हे झाले चार पाच कीटकनाशक. या चार पाच कीटकनाशकापैकी तुम्ही कुठले कीटकनाशक त्या ठिकाणी त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आता बुरशीनाशक कुठले घेतले पाहिजे तर बुरशीनाशकामध्ये मँकोजेम नावाचा जो काही मॉलिक्यूल आहे म्हणजे एम पंचेचाळीस असेल किंवा मँकोजेम प्लस कार्बेन्डाझिम म्हणजे साप असेल, तर ह्या दोनपैकी तुम्ही कुठलंही एक बुरशीनाशक प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये पंचवीस ते तीस ग्रॅम या प्रमाणात तुम्हाला फवारणी करायची आहे. तर यासोबत तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं वॉटर सोल्युबलसुद्धा घेणं गरजेचं आहे. वॉटर सोल्युबल कुठलं घ्यायचं तर सुरुवातीच्या काळामध्ये वाढीची अवस्था असते, त्याच्यामध्ये नत्राची गरज असते, स्फुरदची गरज असते आणि पालाचीसुद्धा गरज असते. त्यासाठी एकोणीस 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 हे ज्या काय वॉटर सोल्युबल खताची काय जी ग्रेड आहे ते सुद्धा तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये ऐंशी ते शंभर ग्रॅम या प्रमाणात तुम्ही फवारणी करू शकता. आणि यासोबत तुम्हाला जर टॉनिक फवारायची इच्छा असेल तर मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे टॉनिक आहे, इसाबियम आहे, क्वांटिस आहे किंवा बायोटा एक्स आहे, सागरिका आहे किंवा फंटॅक प्लस आहे, जे काय वेगवेगळे त्या ठिकाणी मार्केटमध्ये टॉनिक उपलब्ध आहे, काही ह्युमिक ॲसिडयुक्त आहे, पंधरा टक्के ह्युमिक ॲसिड असेल, तुम्ही या टॉनिकापैकी कुठलं एक टॉनिक घेऊ शकता प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये चाळीस मिली. शेतकरी मित्रांनो, हे झाले पहिली फवारणी कशी करायची. शेती संदर्भात परिपूर्ण माहितीचे व्हिडिओ तुम्हाला मी घेऊन येत असतो, त्यासाठी बोंद्रे ॲग्रीटेकसोबत जोडून राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जे काही कृषी फायबर तुम्ही जे काही Bondre ॲग्रीटेक पेज पाहत असाल ते सब फॉलो करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.